शिकलंच पाहिजे.
शिकायलाच पाहिजे. तर पोहे करायला आज शिकूया. तर त्याला पहिल्यांदा काय काय घेतलंय बघूया. पोहे काय काय केलं होतं दाव.
पोहे घेतले ते भिजवून. तर असं एकदम पातेल्यात वतून असं भिजवायचं नाही, तर चाळण घेतली आणि चाळणीत मी वतून असं घेतलंय असं. आणि पाणी नितळा ठेवलं होतं, म्हणजे कसं फडफडीत पण होते ती, असं गिजगा होत नाही. तर आता मी तर ठेवती, 5 मिनटं झाली ती. तर इकडं
5 मिनिटं झाले ते भिजत.
शेंगदाणा पण मी भाजून घेतली ती. कढीपत्ता इथं घेणार आहे. पहिल्यांदा मिरची टाकून घ्यायची. मिरची टाकली म्हणजे
ते जिरं टाकलं, त्या आधी तेल टाकलं, त्याच्यात जिरं टाकलं ते.
मिरची टाकून घेते आता. या नाश्ता करायला मी पोहे करते मस्तपैकी. मिरची चांगली भाजली. मिरची पहिल्यांदा टाकायची, जिरं टाकलं की म्हणजे खाताना कची कची लागत नाही मिरची आणि तिखट पण लागत नाही. तर आता मी कांदा टाकून घेते.
आधी जिरं टाकलं, परत मिरची आणि आधी तेल ओतलं, परत जिरं टाकलं, परत मिरची टाकली आणि आता कांदा टाकलाय चिरून.
हो, कांदा टाकलाय. कांदा चांगला भाजून घ्यायचा आता. कांदा भाजून की थोडं मीठ टाकायचं, कांदा लगेच भाजून निघतो.
मीठ बघ किती घेतलं काय, एक चमचा मीठ घेतलंय, मीठ टाकलं.
आपल्याला आपल्या पोह्याच्या अंदाजानुसार मीठ घ्यायचं.
काय टाकलंय?
कढीपत्ता
कढीपत्ता टाकलाय.
कढीपत्ता, कोथिंबीर, कोथिंबीर नसली की कढीपत्ता टाकायचा.
हे थांब, दुसरं काहीतरी टाकलं, थांबा, शेंगदाणा टाकलं बघा.
शेंगदाणा आधी मी भाजून घेतलं होतं, मग आता वरनं टाकला आणि शेंगदाणा.
ते भाजलेलं शेंगदाणा टाकायचं, लावायचं राहिलं.
पहिल्यांदा शेंगदाणाच भाजून.
पहिल्यांदा तेल ओतलं होतं, परत जिरं टाकलं, परत मिरच्या टाकल्या, परत कांदा चिरून बारीक टाकला, परत शेंगदाणा टाकलं आणि पोहे बघा भिजवून घेतले ते एक 15-20 मिनिटापूर्वी.
मस्त असं फडफडीत आहे पोहे. तर आता बघा कांदा चांगला भाजत आलाय मस्तपैकी. लाल भडक असा होईपर्यंत कांदा घेते आता भाजून.
मला तर तोंडपाठच झाला बघा. आधी तेल ओतलं होतं, त्याच्यात जिरं टाकलं, मिरचं टाकलं, चुकत असलं तर सांग, कांदा टाकला, शेंगदाणा टाकलं, कढीपत्ता टाकला, मीठ टाकलं एक चमचा आणि आता हळद एक चमचा टाकले बघा.
हळद पण मी तेलात भाजून घेते. तर आता पोहे राहिलं, आता शेवटी आता पोहे टाकायचं.
तर चला आता पोहे बघा कसं दिसायला लागलं जे.
तर आता मला टाकायचा आहे थोडासा ओवा टाकणार आहे मी, का तर पोहे जरा कठीण असते ते, म्हणजे पचत नाही तर त्याच्या ओवा टाक.
<laughs> ओवा टाकायचा आहे म्हणजे पोटात बी शुद्ध राहतंय. तर आता बघा हे पोहे कसं तयार झालं. मी आता पहिल्यांदाच बघतोय पण सांगतो बघा काय काय सांग सांग तू सांग आता. पहिल्यांदा काय केलं? पहिल्यांदा तेल ओतून घेतलं.
हा, जिरं टाकलं, जिरं, परत कांदा टाकला, शेंगदाणे टाकून घेतलं, मिरची टाकली आणि तेलातच हळद टाकली. मस्तपैकी कलर आलाय बघा पोह्याला. ठेवती 5 मिनिटं आता, म्हणजे भाजून निघते ते चांगलं.
तर झाकून ठेवले ते बघा.
गॅस
तर याची प्रक्रिया बघा, मला आता थोडक्यात कळली. मी पहिल्यांदाच बघतोय पोहे. पहिल्यांदा तेल ओतलं, परत जिरं टाकलंय. बरोबर आहे का ग? तू सांग, बरोबर आहे का?
तुमचा आता पाक झाले.
हा, जिरं टाकलं, मिरच्या टाकल्या, परत कांदा टाकला, परत काय टाकलं?
सांगा की.
कढीपत्ता टाकला आणि त्यानंतर पोहे टाकले, हळद टाकली, एक चमचा मीठ टाकलं, एक चमचा हळद टाकली, थोडा ओवा टाकला आणि एक अर्धा तासापूर्वी भिजवून ठेवलेले पोहे त्यात टाकले. तर आता हे पोहे बघा कसे मस्त झाले आहेत. हे बघा पोहे. तर सर्वांनी नाश्ता करायला आज या. मस्त पोहे झाले ते. हे बघा, इथं अजून शिजते ते.
गॅस कमी ठेवून आता मी 5-10 मिनिटं आता चांगलं भात शिजवून देते, नाहीतर गॅस फुल सोडला की लगेच 5 मिनिटात म्हटलं तरी शिजते ते.
हे बघा आता पोहे.
पोहे बघा आता चांगलं शिजले ते पण आणि मऊपणा पण आलाय पोह्याला मस्तच. तर आता मी गॅस बंद करते.
आता किती वेळात शिजणार आहे पोहे?
शिजले पोहे, नाश्ता करायचा आता.
मस्तच मस्तच झाले ते पोहे.